वाटतंय? नाव काय आपलं?
माझं नाव राधेश सिद्धेश्वर काळे. प्रथमतः मला तुम्हाला सांगू वाटतंय की आमच्या ज्येष्ठ नेत्यांचे होय, माझं 24 वय आहे आता सध्या.
मतदानचा हक्क आहे का तुम्हाला?
आमच्या ज्येष्ठ नेत्यांचे आदेश आहे की कुणावरही टिप्पणी न करता सांगोला शहर विकास आघाडी फक्त ही विकासासाठी आहे. आपण विकासाच्या मार्गाने जावे, विकासाच्या मुद्द्यावर आपण गोष्टी करायचे. आपण कोणालाही टिप्पणी न करता आपण सुसंस्कृत, आम्ही शिकलेले कार्यकर्ते, आम्ही ग्रॅज्युएट कार्यकर्ते, आमचं कामधंदा सोडून आम्हाला त्यांनी एवढी रिस्पेक्ट दिलं की म्हणजे एक आम्ही सामान्य कार्यकर्ते, पण आज आम्हाला एवढे सरपंच म्हणजे एवढे आम्हाला रिस्पेक्ट दिल्या की तुम्ही विचारूच नका. मी
शहाजी बापू येत नाही का रिस्पेक्ट?
आता ते जनता त्यांचा सवाल आहे. म्हणजे आज आम्हाला नेत्यांनी काय सांगितले, कुणावर टिप्पणी करा नाही, ते आमचे वडीलधाऱ्यासारखे आहेत.
ते करतात की मग.
ते करतात, पण आम्ही आमच्या नेत्यांची शिकवण आम्ही सोडणार नाही ना. आमच्या तालुक्याचे दैवत. आता तुम्ही काय विचारला प्रश्न की राजे वगैरे, डॉक्टर गणपतराव देशमुख हे आमचे राजे पण आहेत, पण ते आमचे दैवत आहेत आणि आमचे प्रेरणास्थान आहेत. व आम्हाला त्यांनी एवढी भारी शिकवण दिल्या की सांगोल्याचा विकास करा, सबका साथ सबका विकास. मी सगळ्यांना एकच सांगतो की सांगोला विकास आघाडी ही जनतेचं सरकार असणार आहे.
शेकापला भाजपला जाण्याची, भाजप सोबत जाण्याची, युती करण्याची काय गरज पडली?
गरज तर पडली की मेन म्हणजे सर्व ज्येष्ठ नेत्यांनी तिघांनी बसून मिटिंगा घेतल्या व विरोधी पक्षाने काय केलं की वैयक्तिक त्यांचा उमेदवार दिला. त्यामुळं त्यांनी कसं झालं माहिती आहे का, भारतीय जनता पार्टीचं नाव घेतल्याशिवाय यांना यूट्यूब चॅनलवर व्ह्यू मिळत नाहीत, फेसबुकला लाईक येत नाहीत. भारतीय जनता पार्टी ही सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारी पार्टी आहे. शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा जपणारी आम्ही माणसं आहे. त्यांना आमच्या पक्षाचं नाव घेतल्याशिवाय त्यांचा पब्लिक व्हिडिओ बघतच नाही आमच्या सांगोल्यात.
येऊया आपण आबा.